मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत कर्जत तालुक्यातील हेदवली शाळेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्यस्तरीय द्वितीय क्रमांक पारितोषिक या शाळेला मिळालंय. त्यामुळं कर्जत तालुक्यातून या शाळेचं कौतुक होताना दिसतंय. त्याचबरोबर शिक्षकांची मेहनत महत्त्वाची दिसून येते. त्यामुळं शाळेच्या रूपानं तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव राज्य पातळीवर झळकलं आणि सर्व स्तरावरून कौतुकाचा वर्षाव सुरू झालाय. मात्र यामागे श्री गायकर तसंच मुख्याध्यापक श्री दरवडा सर, श्री अहिरे, श्री ढाकणे, श्री पवार यांची अपार मेहनत आहे. अविरतपणे बारा वर्ष मेहनत करून हे यश मिळालंय. पण या सर्वांच्या मागे तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय श्री दौंड यांची प्रेरणा फार मोठी आहे. हा उपक्रम सुरू असताना सरांनी अत्यंत बारीक सारीक गोष्टींकडे वैयक्तिक लक्ष दिलंय. प्रसंगानुरूप तालुक्यातील ॲक्टिव्ह शिक्षक, केंद्रप्रमुख, बी आर सी टीम यांची मदत घेतली. दौंड साहेब प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष ठेवून आहेत. शाळेत प्रत्यक्ष फेऱ्या मारत होते, वारंवार मार्गदर्शन करत होते. कमी अधिक बाबींवर लक्ष ठेवून योग्य त्या सूचना देऊन त्याची पूर्तता करून घेत होते. शिवाय वरिष्ठ कार्यालयाशी सतत संपर्क ठेवून शाळा आणि वरिष्ठ कार्यालय यातील दुवा म्हणून काम करत होते.
नमस्कार, मी रायगड जिल्हा परिषद शाळा हेदवली या ठिकाणी कार्यरत असून आज माझी सेवा तिथे झालेले आहे. त्या सेवेत असताना माझे जे सर्व शाळेतील पाची शिक्षक, आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या या सगळ्या सगळ्यांच्या मताने आणि सगळ्यांच्या विचारांनी हा जो पुरस्कार मला मिळालेला आहे किंवा आम्हाला आमच्या शाळेला मिळालेला आहे, हा सगळ्यांची मेहनत दहा ते बारा वर्षापासूनची ही मेहनत आहे. आमच्या शाळेला पहिले सुरुवात म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ ही वस्तू संकल्पना सुरुवात केली आणि कालांतराने आम्हाला पुढे अशी संकल्पना माननीय मुख्यमंत्री साहेब ही मांडणार आणि मांडतील हे आम्हाला माहितीसुद्धा नसताना सुद्धा आम्ही त्या संकल्पनेत उतरलो आणि आम्हाला तालुक्यातून पहिला क्रमांक आला, जिल्ह्यातून पहिला आला, विभागाला पहिला आला. आणि त्यावेळेस आमचे अधिकारी म्हणायला लागले की आपण राज्यापर्यंत का जाऊ नये. आणि मग सगळे अधिकारी आमचे तसे तज्ज्ञ मार्गदर्शक आणि आमचे गटशिक्षण अधिकारी माननीय संतोषजी दौंड साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर आमच्या शाळेतील मुख्याध्यापक श्री दरोडा सर आणि या सगळ्या पुरस्कारातील जास्तीत जास्त कला आणि गुण आणि त्यांचे जे वर्किंग, त्यांचे हातातले हातखंड हे श्री बाळाराम गायकर सर, ते एक आर्टिस्ट पण आहेत, आर्टिस्ट आहेत, त्याच्यानंतर कलाकार आहेत, सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्यांच्या त्या अवगत गुण आहेत त्यांच्याकडे आणि त्यांनी ते शाळेच्या प्रांगणात मांडण्याची सुरुवात केली आणि त्याच्यातून आम्हाला त्याच्यानंतर शांताराम पवार सर हे मास्टर माइंड आहेत आणि त्याच्यानंतर ढाकणे सर आणि मी स्वतः आम्ही अशा पद्धतीने सगळी टीम एकत्र काम करत असतो आणि त्या कामाचा मोबदला आम्हाला आज हा दहा ते बारा वर्ष आम्ही फक्त काम करत राहिलो करत राहिलो आणि त्याचं फळ आम्हाला अचानक मुख्यमंत्री साहेबांनी माझी श मुख्यमंत्री साहेबांनी माझी सुंदर शाळा हे अचानक पारितोषिक त्या ठिकाणी लावलं. त्यावेळेस आम्हाला आम्ही त्याच्यात भाग घेतला आणि भाग घेतल्यानंतर आम्हाला आज राज्यस्तरीय द्वितीय क्रमांक हा मिळालेला आहे. एकतीस लाखाचं बक्षीस हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिळालेलं आहे. या सगळ्या माझ्या शाळेतील माझ्या टीमचं आणि माझ्या ह्या गावातील आणि आज माझा पर्सनली माझा स्वतःहून वैयक्तिक सत्कार करण्यासाठी माझे वार्डातील माजी नगर अध्यक्ष आणि आजचे कार्यरत नगरसेवक हे या ठिकाणी खास आवर्जून भेट द्यायला आले. तो त्यांचा म्हणजे मनाचा मोठेपणा आणि मनाची एक त्यांना हे जाणीव समाज आणि समाजकारण आणि या सामाजिक लेवलला काम करत असताना म्हणजे माननीय उमेशजी आप्पा गायकवाड या खास भेट देण्यासाठी आज आलेले आहेत. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद मानतो आणि अशाच पद्धतीने त्यांचे पाठिंबा आम्हाला आमच्या शाळेसाठी, आमच्या या सगळ्या टीमवर्कला असावा आणि असेच त्यांचं कार्य पुढे राहावं हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
आज शैक्षणिक क्षेत्रात तालुका कर्जत तालुक्यामध्ये आज खूप मोठा सन्मानाचा तोला माजी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या माध्यमातून आज कर्जतला कर्जत तालुक्याला हेदवली इथले प्राथमिक शाळा ह्याला एक मानाचा सन्मान, मोठा सन्मान मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यांच्या केला जातो. त्यात मला आनंद असा वाटतो आहे का माझ्या वार्डमधले श्री आयरे सर यांना त्या शाळेचे एक शिक्षक म्हणून तिथे काम करतात आणि त्यांनी त्यांची अतित परि परिश्रमाने कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून त्यांची ह्या मेहनतीला आज यश आलं असं म्हणता वावगं ठरणार नाही. आज हेदवली शाळेसारखे एवढ्या लांब गावात जाऊन तिथे बारा वर्षाचा त्यांचं म्हणजे ज्या काय वस्तू असतात टाकाऊ, जे आपण त्याला आपल्या घरातल्या वस्तू ज्या टाकतो त्यातून तिथं नि एखादी वस्तू निर्माण करून त्याला शैक्षणिक क्षेत्रामध्ये मुलांमध्ये त्याचं कसं हे करता येईल ते शाळेच्या माध्यमातून तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना बघता येईल. परंतु मला खूप आनंद वाटतो माझ्या वार्डमध्ये असे एक शिक्षक आहेत त्यानेकडून मुलं घडवतात, कारण मुलांना शिक्षकच घडवू शकतो ह्याचं एक उत्तम उदा उदाहरण म्हणजे आहिरे सर आहेत व त्यांचे पूर्ण टीम, व पंचायत समितीचे त्यांचे शिक्षणाधिकारी असतील, बी डी ओ असतील, त्यांचे मुख्याध्यापक असतील, अनेक त्यांच्याबरोबर शिक्षक असतील, ग्रामस्थ असतील, ह्यांनी सगळ्यांची मेहनतीला आज त्यांचं यश आलेलं आहे आणि त्यांना आज एकतीस लाखाचं मुख्यमंत्र्याच्या हस्ते पारितोषिक मिळतं आहे. हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप सन्मानाचा आनंदाचा आहे आणि ते माझ्या वार्डमध्ये आहेत, हा माझा खूप मोठा आनंदाचा आज आहे. मी त्यांना पुढच्या त्यांच्या पुढच्या कार्यकालासाठी अजून त्यांनी मुख्यमंत्रींना अजून मुख्यमंत्र्याच्या वरती केंद्र शासनावर जाऊन पंतप्रधानांसारख्या अशा शाळेला मानांकन भेटावं असं त्यांना शुभेच्छा देतो आणि मी ते थांबतो.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.